नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कारल्याची रेसिपी, कारलं फ्राय. कारलं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे, पित्तनाशक आहे. आपल्याला माहिती आहे आपण खातो, पण लहान मुलांना ते कडवट लागतं, त्याच्यामुळे ते खात नाही. जर तुम्ही या पद्धतीने बनवाल तर कडवट अजिबात लागणार नाही आणि लहान मुलंसुद्धा खातील. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे लहान लहान कारली घेतलेली आहेत. तर ती या पद्धतीने आपण साईडने कट करून त्याच्या आतमधला जे निब्बर बिया असतील त्या काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीमध्ये आपल्याला सगळी कारली कट करून घ्यायची आहेत. कारल्याच्या बिया कोवळ्या असतील तर त्या काढायच्या नाहीत, जर निब्बर असतील तर त्या काढायच्या. आता आपली कारली कट करून झालेली आहे, ते आता मी धुवून घेणार आहे. धुतल्यानंतर कारली एका कढईमध्ये पाणी घेऊन त्याच्यात कारली टाकायची, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ त्याच्यासाठी टाकायचं आहे त्याच्यामधला कडवटपणा निघून जाण्यासाठी. आणि आता ह्याला आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. याला मऊ शिजेपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला गॅसवर. तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेऊया. मसाल्यासाठी मी घेतले एक खोबऱ्याचा तुकडा, लसूण, जिरं आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून झाल्याच्या नंतर आपला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे त्याच्यामध्ये, घरगुती मसाला, हळद पावडर, मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपल्याला मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं मिश्रण आता मसाला मिक्स झालेला आहे. आता आपली कारली शिजलेत का ते आपण बघूया. कारली तर आता मऊ झालेत. आता मी ह्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घेणार आहे आणि एकदा पाण्याने धुवून पण घेणार आहे, कारण आपण मगाशी याच्यामध्ये मीठ घातलं होतं. जर अशीच कारली आपण फ्राय करायला घेतली तर ती जास्त आपल्याला खारट लागतील, त्याच्यामुळे एकदा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आपल्याला एक्स्ट्रा पाणी आहे ते असं हाताने पिळून घ्यायचं आहे आपल्याला. आता कारल्यामध्ये मसाला भरायचा, जो आपण मगाशी बनवला होता तो. आता मसाला भरून झालाय. आता आपण कारली फ्राय करायला घेणार आहोत. आता सगळ्या कारल्यात मसाला भरून झालाय.
तर चला आता कारली फ्राय करूया. तर आता कढईमध्ये मी तेल टाकले 2 चमचे आणि आता आपली कारली फ्राय करायची आहेत. तर त्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकला आणि आता एक एक करून सगळी कारली त्याच्यामध्ये सोडायची आहेत आपल्याला. गॅस स्लो ठेवायचं आहे आणि त्याच्यावर झाकण टाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याला पलटी करूया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता 5 मिनिटांनी ह्याला आपल्याला हलवून पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनही कारली चांगली तळली जातील. आता आपली कारली तळलेली आहेत, मस्त फ्राय झालेली आहेत. आता ही खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तर आपली कारली तयार झालेली आहेत. कारली चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.